नाशिकमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. नाशिक तुंबलेला आहे. अक्षरशः गुडघ्याभर पाण्यातनं वाहनं चालवण्याची वेळ आली आहे. गोदावरीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होते आहे. मंडळी, नाशिक शहरात एका तासात झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील मुख्य रस्त्यांवर पाणीच पाणी झालेलं आहे. नाशिक शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आज सकाळपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि सकाळपासूनच नाशिकच्या अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. नागरिकांना पावसामुळे अनेक अडथळ्यांना सामना करावा लागतोय. चालक गुडघाभर पाण्यातून आपली वाहनं चालवत आहेत. सतत पडणाऱ्या पावसामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढलेली आहे. रामकुंड आणि गोदा परिसर घाटातील पूरस्थिती ही निर्माण झालेली आहे. हवामान खात्याने आज नाशिकसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याचा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. प्रशासन सज्ज झालंय, वाहतूक विस्कळीत झाली आहे. जिल्हा प्रशासनाने संभाव्य आपत्ती लक्षात घेऊन आवश्यक ती खबरदारी घेतलेली आहे. नदीकाठच्या गावांना या सगळ्या गोष्टींचा फटका बसतोय. पावसाच्या जोरामुळे शहरातील वाहतूक काही अंशी विस्कळीत झालेली आहे. शाळा, महाविद्यालय, कार्यालयामध्ये पोहोचताना नागरिकांना मोठ्या यातना, अडचणींना सामना करावा लागतोय. त्र्यंबकेश्वरमध्ये देखील मुसळधार पाऊस आहे. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार पाऊस झालाय. काल संध्याकाळच्या सुमारास झालेल्या पावसामुळे गावातील सखल भागात पाणी साचलं होतं. यावेळेस नाशिकच्या कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी गिरीश महाजन, माननीय मंत्री गिरीश महाजन नाशिकमध्ये आले असता त्यांनी देखील या पूरस्थितीची पाहणी केली आहे. बघूयात काय म्हणतायत गिरीश महाजन.
रोल रोल हां. भाऊ, जी काही पाहणी तुम्ही या ठिकाणी केलेली आहे.
मनीषा कुठे? ठीक आहे.
मॅडमला बोलू खत्रे मॅडमला.
पाऊस आज सकाळपासून नाशिकमध्ये सुरू होता, त्याच्यामुळे या ठिकाणी एकूणच काय परिस्थिती आपण पाहणी केलेली आहे.
आज खरं म्हणजे कुंभमेळ्याच्या बैठकीसाठी पूर्वतयारीसाठी जी बैठक असते त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. पण आज पाऊसही सकाळपासून खूप आहे. अतिशय मुसळधार पाऊस, म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा खूप पाऊस आहे, नाशिकमध्ये खूप पाऊस आहे, गोदावरीला या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे. आणि अशी परिस्थिती जर पुढच्या पावसाळ्यात 1.5 वर्षाने जर असेल आणि त्यावेळेला कुंभमेळा असेल, कारण या दिवसातच कुंभमेळा येणार आहे, जुलै ऑगस्टमध्येच कुंभमेळा आहे, आणि म्हणून त्यावेळेला आपल्याला काय काय उपाययोजना करावी लागेल आतापासून, त्यासाठी आम्ही पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व आमचे कमिशनर आहेत, कलेक्टर आहेत, फरांदेताई आहेत, पोलीस कमिशनर आहेत, आम्ही सर्व त्या पाहणी करायला आलेलो आहोत. म्हणजे कुठे पुढे अडचण होता कामा नये, कारण हा शाही मार्ग आहे, इथूनच सगळे रथ पुढे रामकुंडापर्यंत जातील. पण आता जर आपण पाहिलं तर इथून कोणी जाऊ शकत नाही आणि म्हणून मग त्याला पर्याय काय, ऑप्शन काय, आणि म्हणून ते आम्ही बघतोय आणि त्याची तयारी तात्काळ आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तर हे होते गिरीश महाजन. पुण्याला रेड अलर्ट आहे, तर मुंबईसह कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तास धोक्याचे असल्याचं हवामान विभागाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणासह घाटमाथ्यावर गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. पुणे मुंबईला बुधवारी रात्रीपासून मुसळधार पावसाने झोडपलेला आहे. पुण्यात काही भागात पाणी साचल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे, तर काही ठिकाणी घरात पाणी घुसलं आहे. दरम्यान येत्या 24 तासात कोकणासह मुंबई पुणे घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा घाटमाथा परिसरात पुढील 24 तासासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील 24 तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पुणे जिल्हा प्रशासनाने याबाबत माहिती दिली आहे. पुण्यासह पालघर आणि नाशिकमध्ये घाटमाथा भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार कोकणात रत्नागिरी, रायगड, मुंबई, पुणे घाट, सातारा घाट या परिसरात जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट असून नागरिकांनी सतर्क राहावं असं सांगण्यात आलं आहे. ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व किनारपट्टीतील जिल्ह्यांना उंच लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये किनारपट्टीवर 3.5 मीटर उंच लाटा उसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बुधवारी सायंकाळी 5:30 वाजल्यापासून 19 जून 2025 रात्री 11:30 वाजेपर्यंत किनारपट्टीवरील लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. रायगडमध्येही पावसाची संततधार सुरू आहे. नद्यांच्या पाण्यापातळीत वाढ झालेली आहे. अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. खोपोली वाकण परिसरात वाहतूक ठप्प झालेली आहे. कुंडलिका नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे. अंबा नदीचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. पोलिसांनी रस्त्यावर पाणी आलेल्या मार्गावरून वाहतूक पर्यायी मार्गाने वळवलेली आहे. मान्सून पूर्ण राज्यात सक्रिय झालेला आहे. सर्वदूर पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गुरुवारी घाटमाथ्यासह जोरदार पावसाच्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाडा, विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे.